स्वामित्व योजनेतून तयार करण्यात आलेल्या एकाही गावाचा नकाशा सुबक व अचूक झालेला दिसत नाही. गावातील रस्ते, खोल्या, जागा, नाले, शाळांसारख्या सार्वजनिक इमारती, त्याचबरोबर व्यक्तिगत मालमत्तेचं क्षेत्र, त्यांचा आकार, अंतर्गत बोळ व रस्ते यामध्ये असंख्य चुका झालेल्या दिसतात. सदरच्या चुका दुरुस्तीसाठी विविध नमुन्यांमध्ये कायदा सल्लागारांच्या मार्फत अर्ज करणे यासह इतर प्रक्रिया वेळखाऊ व खर्चिक आहे. त्यामुळे सदरची दुरुस्ती प्रक्रिया तालुकास्तरीय भूमी अभिलेख कार्यालयांमध्येच महसूल व ग्रामपंचायत आणि भूमी अभिलेख कार्यालयाकडील पुराव्यांचा आधार घेऊन करण्यात यावी, अशी मागणी सरपंच परिषदेच्या वतीने जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख कोल्हापूर यांच्याकडे करण्यात आली. तसे लेखी निवेदन देण्यात आलं असून निवेदनावर संघटनेचे राज्य सरचिटणीस राजीव पोतनीस, जिल्हाध्यक्ष जी एम पाटील, आजरा तालुका अध्यक्ष पांडुरंग तोरगले, महिला अध्यक्ष सौ प्रियंका जाधव, विलास जोशीलकर, इतर सदस्य सह्या आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.